लेकायच्या या राधी आणि गोदीस कसं काय समजलं आपण रत्नास पाणी देत होतो ते? का रत्नानं सांगितलं असेल? पण ह्या कशा फालतूच्या समजा गावात बदनाम, आणि रत्ना किती साधी भोळी, तिचं होण्याचं पटू शकत नाही. मग या दोघीनं पाहिलं का आपल्याला उंबरनाल्यात? तसं झालं असं तर लयच वंगाळ काम. या बदनामी करायला कमी करणार नाहीत. आणि बापाले समजलं की तो झोडतेच मग उभारीच्या लाकडाखाली आपल्याले. का करावं आता त्या रत्नाचा छोडपिच्छा? पण तिच्या वाचून आपल्याला करमू शकल का? अजिबात नाही. मग तिच्याशी लग्न करू शकतो का आपण?
या विचारानं त्याच्या उरात दम दाटून आला.
आपण मराठा, ती कोणत्या जातीची? आपल्या जातीची तर नाहीच. आणि समजा आपण तिच्याशी लग्न केलं तर जातीतले भावबंदकीतले लोक आपल्याला जाती बाहेर टाकतील. मग वर्षाशी लग्न कोण करणार? पण त्या रत्नाशी लग्न व्हावं असं कधी वाटलंच नाही आपणास. आणि तिनं बी कधी काही असं बोलून दाखवलं नाही. म्हणजे आपली बी एक भानगडच. गावातल्या वावरावाल्या पोराईच्या मजुरीनं येणाऱ्या पुरीशी होतात त्या भानगडीत आपण बी भर टाकली. दोघाईचं लग्न होयस तोर एकमेकावर जीव ओवाळून टाकायचा. आणि आपापल्या जातीत लग्न झालं की एकमेकाले सपशेल बोलून जायचं. पुढे चालून कधी भेटलो तोंडावर दिसू बी नाही द्यायचे पहिले हिरवे दिवस. ही आपल्या प्रेमाची रीत. सर्रास काम सरोन वैद्य मरो.
त्याला एकदम कमरे इतक्या गाळ्यात फसल्यासारखं झालं. अनेक पारंब्यांचे वेढे करकचून अंगाभोवती आवळले गेले असावेत तसा तो मनातल्या मनात घुसमटू लागला.
आपण कसेच काय भांडलो तिच्या रूपावर, तेव्हा कधी विचारच केला नाही पुढं काय होईल याचा. सिनेमा पाहू पाहू सिनेमातल्या वाणीच हिरो हिरोईन समजत होतो आपण एकमेकाले, पण त्याचे लग्न होतात. आपल्याला तर तसं कधी वाटलंच नाही आणि तिले बी नाही. काहून की तिले तसं वाटलं असतं तर तिनं कधी ना कधी बोलून दाखवलंच असतं तिच्या मनातलं. म्हणजे आपल्या दोघांच्या बी मनास माहीत होतं की आपलं लग्न होणार नाही म्हणून. नुसते अंगानं एक होत गेलो उंबर नाल्यात. तिला गरज होती पाण्याची आणि मग आपण देत होतो त्या पैशाची. मग आपल्याला गरज वाटत होती तिच्या तरण्या ताठ्या देहीची, ते तिनं आपणास दिलं. म्हणजे आपल्या धंदाच झाला एक. जसा पाण्याचा धंदा केला तसा हा बी एक धंदाच करून बसलो आपण अनुमान धपक्या. आपल्याला चक्रा काहून येऊन राहिल्यात, समजा समजा फिरून राहिलो, काही सुचून नाही राहिलं काय करावं ते. पहिलेच त्या सतीशनं खवळून दिलं, रागात मात बैलाच्या अंगावर चाकडाल फाडलं, त्यानं रडवलं. रस्त्यात राधी आणि गोदी भेटली, त्यानं दिमाग खवळून दिला. आणि आता आता रत्नीच्या आणि आपल्या लग्नाच्या विचारानं ते चक्रा येऊन राहिल्या. आजचा दिवसच लय भंगार निघाला.
त्याला उदास उदास वाटायला लागलं.
उन्हाच्या झळा कानाच्या भोकातून, नाकाच्या नाकपुड्यातून आपल्या काळजात घुसल्या, समध्या नसातून वाहून राहिल्या अन आपण आतून कोरडेफट झालो. पाणी आटून गेल्या नदीवानी, आंब्याच्या उभ्या खोडावानी.
असं वाटलं आणि तो मनातून घाबरा घुबरा झाला. बैल सवयीने गाडी ओढत नेत होते. तो धुरीवर असून नसल्यासारखा बसला होता. मनातले विचार थांबायला तयार नव्हते. वावटळीवर वावटळी त्याच्यात उठत होत्या.
समजा आपण रत्नीशी लग्न केलंच तर भावकीतले लोक खाऊ का ठेव करतील आपल्याला. आणि समजा लग्न केल्यावर आपल्याला पोरं झाले तर त्या पोराची जात कोणती? त्यानं कोणत्या जातीतल्या पोरीशी लग्न करावं? त्याचं लग्न होणार का? मग मोठं झाल्यावर तो बडवते खेटरानं आपल्याला, सांग बुड्या मपली जात कोणती असं विचारून त्याच्यापेक्षा या माणसात जातच पाहिजे नव्हती. किती चांगलं झालं असतं ते. कोणी बी कोणाशी लग्न करा, फिकीर नाही. परक्या जातीत लग्न केलं की आपला समाज जिथं मरण भोगायला लावते, जित्यापणी जाळून काढते. काही खरं नाही. हे भेसळ जात होणं लय बेकार. करावंच लागणार आहे तिचा सोडपिच्छा कोणत्याही हालतीत.
विचाराच्या चढ उतारावरून असं त्याचं चढणं घसरणं सुरूच होतं. त्याच्या मस्तकात दुखायला लागलं अन तो धुरीवर डोकं दाबून बसून राहिला. गाडी गारमाळाकडे जात होती आणि तो डोळे असून नसल्यासारखा झाला होता, कारण त्याच्या डोळ्यापुढे जे होतं ते त्याला दिसत नव्हतं आणि जे नव्हतं ते मस्तकात वर्तुळ झालं होतं. बैल रोजच्या सवयीने गारमाळ्यातल्या विहिरीकडे गाडी ओढून नेत होते, पण त्यांच्या चालण्यात अजिबात जीव नव्हता. सगळं निर्जीव, सपक, कंटाळवाणं झालं होतं. तो तसाच उजाडल्या मनाने विहिरीवर गेला. गड्याकडून मोटर पंप सुरू करून टँकर भरून घेतला. गाडी परतून येताना पिराचा चढ चढायला लागली तेव्हा त्याच्या डोळ्यावरची धुंदी उडाल्यासारखी झाली, कारण बैल जीवाचा आटापिटा करून गाडी चढावर ओढत होते. तरी न झेपावून एक दोन वेळा गाडी मागे सरकल्यासारखी झाली होती, पण बैलांनी नेट लावून आता ती थांबवून धरली होती. तो धामधूम करू लागला. बैल पोटातले आतडे गोळा करून ओढू लागले, तर एकदम त्यांच्या गळ्याला बेलड्या लागल्या. फासासारख्याच करकचून आवळल्या गेल्या. कठाड्यातला टँकर मागे सरकला होता अन गाडी उलाल झाली होती. हे त्याच्या लक्षात आलं तसा तो भयाकुल धास्तावला. बैलांचे नरडे आता घर्र घर्र असा विचित्र आवाज काढीत होते. तरीही मुरल्या छबिल्याची गाडी पुढे ओढायची धडपड धडपड सुरूच होती. त्यांच्या पायाच्या खुरांनी खालच्या चिपा दगड सुटत होते, इकडे तिकडे उडत होते. तो घामाघूम होऊन रडकुंडीला आला होता. पिराच्या चढावर त्याच्या बैलांचा असा जगड्या मरण्याचा लढा सुरू झाला होता. तरी मुरल्या अन छबिल्या नेटानं एक एक पाय पुढे उचलत होते. गाडी ओढत चढ चढत होते.
तेवढ्यात मागच्या बाजूने देवराव बाप्पू आले. ते बैलांचा चढण घरडका पाहून कळवळले.
अरे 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 अरे, लय अंत पाहू राहिला रे बैलायचा.
हाव ना बापू, किती सोय करतो या बैलाची. रोजचा पन्नास रुपये खर्च करतो तरी बी सुधरतच नाही.
काय सुधारणार आहेत? अरे भल्या माणसा, त्याले बागुल करायला टाइमच देत नाही तू. अन बागुल केल्या बिगर बैलाच्या अंगी लागत नसते बाबा. ते का माणसावानी थोडंच असते, खाल्लं की पोसलं.
गाडी लोटत असं बोलत ते गाडीच्या मागे चालत होते. तेवढ्यात छबिल्याच्या अंगाला एकदम कापरच भरलं. तो थरथर कापायला लागला. पुढे पाय उचलणं आणि थांबलेली गाडी थोपवून धरणं आता एकदम आवाक्या बाहेर गेलं. गाडी मागे मागे सरकायला लागली. तसा धुरीवर बसलेला बबन शेवाळे हादरला. आपण आता खालच्या खदानीत जाऊन पडणार, आपला खेळ आता खलास होणार. त्याच्या काळजातून पोटात खड्डा पडला, खोल खोल झाला. देवराव बापूही बाजूला झाले होते.
अरे धर्म्या वाणाच्या, गाडी किती उलाल झाली रे ही. अरे टँकर किती मागच रखलं बिट्ट्या, त्याच्यानंच बैलाले बेलड्या लागू राहिल्या होत्या रे गड्या. मरतात आले का तू? आता कसं करावं? हां हां हां, उलट ती गाडी खदाणीत.
असा आरडाओरडा करत देवराव बापूंनी धावाधाव केली. कडेच्या चिपकांडी दगडं उचलून मागे जाणाऱ्या गाडीच्या चाकाशी टाकले. घाई करून बरीच फेकाफेकी केली तर एका चाकाला दगडाची ऊट लागली. गाडी मागे सरकायची थांबली. गळ्याला बेलड्या लागलेले बैल मात्र तळमळतच होते. छबिल्या कापरं भरून थरथरतच होता. बबन शेवाळेनं मोठा सुस्कारा टाकला.
मरता मरता वाचलो. देवराव बापूचीच मेहरबानी. तुम्ही होते म्हणून वाचलो, नाही तर आज खलास झालो असतो.
असं म्हणून बबन खाली उतरला. उलट्या हातानं चेहऱ्यावरचा घाम पुसायला लागला अन घाबरट चेहऱ्याने आपल्या बैलांकडे गाडीकडे पाहायला लागला. टँकर बराच मागे घसरला होता अन हाडांच्या पिंजऱ्यातून बैलांची खपाटी पोटं खालीवर खालीवर हेलकावत होती. त्या पोटाकडे पाहून बबनला लोहाराच्या भात्याची आठवण झाली. त्याचा ऊरही लोहाराच्या भात्यासारखाच धपापत होता. अंगातून सारख्या घामाच्या धारा सुटत होत्या, पण त्या पुसायचं त्याला भान नव्हतं. सापाच्या तोंडातून बाहेर आलेल्या बेंडकीसारखं त्याला वाटत होतं. आज आपला जीव कसाच काय बचावला त्याला नवल वाटत होतं. आणि तो पुन्हा पुन्हा इकडं तिकडं पाहून देवाच्या नावानं नकळत हात जोडत होता.
अरे तू हे बैल सुधरून नाही राहिले, इतकी सोय करतो म्हणतो तरी बी. हा, त्याचं कारण आत्ता आलं माझ्या ध्यानात.
देवराव बापू बैलांकडं पाहत म्हणाले.
कोणतं कारण आहे?
हे टायरचे चाक अरे हे टायरचे चाक इंजिनाच्या मशिनीच्या गाडीच्या कामाचे आहेत बिट्या, बैलाच्या गाडीले कामाचे नाहीत हे. काऊन की चढावर हे चाक गाडीले मागे ओढतात आणि उतारावर पुढं पुढं लोटतात. अशा चाकासाठी ब्रेकची व्यवस्था पाहिजे, म्हणून हे चाक बैलाले झेपणारे नाहीत. त्याच्यानं बैलाच्या पोटातले समदे आतडे कातडे जमा होतात.
हाव राजे हो, बरोबर आहे तुमचा अंदाज.
नुसता अंदाज नाही का, सोळाने खरा आहे मा म्हणणं. अरे तुला काय वाटते, तू आज केली ही टायरची गाडी? लय जणांना केल्या होत्या. आमच्या जवानीत आम्ही बी अशाच गाडीतून शिकारीसाठी जात होतो माटरगावच्या डोंगरात. पण ते कधी मधी आवसं पुनवेले. असे हर हमेशा हे चाकं वापरणं म्हणजे बैल मातीत नेऊन घालणं आहे, समजलं?
पण आता कसं करावं? चढ कसा चढून जावावा?
आता एकच इलाज आहे का, तोटी खोलून पाणी कमी कर, मग टँकर जरा धुरजड करून घेऊ.
बरं.
असं म्हणून बबन मान हलवत मागे आला. तोटी फिरवली. खळखळ धार पडायला लागली. उतार वाटेवरून मागे एक दांडी ओहळ व्हायला लागला. तसं पाणी वाया जाताना पाहून बबन कासावीस झाला. पाण्याचा आवाज आला अन घायाळ झालेल्या छबिल्याने पोवटा टाकायसाठी पोट गोळा केलं. ओंजळभर पातळ शेण त्याच्या रक्ताळल्या जखमेवर घोळून गाळ झालं. शेणाकडे पाहत बबन म्हणाला,
असेच ढाळ होतात पहा बैलाले, काय करावं?
तेच मी म्हणतो, तेच कारण आहे अपचन होते. बागुल करायले आणि वाळला चारा पचायले लेका आराम पाहिजे उन्हाळ्याच्या दिवसात. एरीच जुन्या काळापासून कास्तकार लोकांनं एक पारगी काम करायची उन्हाळ्यात प्रथा पाडली काय? अरे दूर कशाले, आता उन्हाच्या काळात मशिनी गरम होतात म्हणून सन्या टरकवाले बी दिवसभर टरक उभा ठेवतात आणि रातचा रोड थंड झाला की टिरपा वाहतात. पाहत नाही तू?
बरोबर आहे तुमचं.
बंद कर ना आता तोटी, का समजाच टँकर कर तू खाली. आणि का रे हे ढोपरावर काय लागलं रे? कशाचा खाऊंद झालं लेका? आवंदाच्या साली पेरण्या करायच्या नाहीत वाटते बैलावर. म्हणते पन्नास रुपये खर्च करतो. काही चाटा मारतो का? केवढं चकदाड पडलं हे बैलाच्या ढोपरावर. मातीत घालतू काय का बैल? ताक घ्यायसाठी भांड्यातलं दही फेकत नसतात का बबन्या?
असं देवराव बापू त्याला ताडताड बोलायला लागले. त्याच्यावर संतापले, पण तो काहीच बोलला नाही. बोलायला त्याच्याजवळ शब्दच नव्हते. देवराव बापूंचं सगळं खरंच तर होतं.
त्यानं तोटी बंद केली. दोघांनी मिळून टँकर पुढे लोटला. मग बबन धुरीवर बसला.
ह्या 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 मुरल्या, हो हो.
हा हू हा हू करत त्यानं बैलांना धमकावलं. देवराव बापूंनी मागच्या बाजूने गाडी लोटली. एकदाची गाडी चढ चढून वर आली. वरच्या सडकेला लागली. देवराव बापूंनी गारमाळात जाताना त्यांची लुना इथंच माळाच्या टाळूवर उभी करून ठेवली होती. त्यांनी ती चालू केली आणि गाडी पुढे जात डांबरी सडकेला लागत ते म्हणाले,
हा, आरामानं येऊ दे आता.
बरं बरं.
गावाकडे परतून येताना पुन्हा आंब्याचं खोडूक डोळ्यांना डसलं. काळजावरून कावऱ्या काटीची फांदी ओचकारत नेल्यासारखं झालं. फरशीचा उतार उतरून झाल्यावर बैल सवयीने बरोबर उंबर नाल्याच्या घळईत उतरले. तिथं नाल्याच्या काठावरच्या झाडांची सावली असायची. रोज तेवढंच सावलीत थांबायला मिळायचं, विसावा मिळायचा. म्हणून हा उतार आला की बैल चालायचा वेग वाढवायचे. जरा घाई करतच ओढ्याच्या घळईत गाडी ओढून न्यायचे. गाडी लिंबाच्या सावलीत उभी राहिली. बबनने खुटले धरून खालच्या मौसूत वाळूत उडी घेतली आणि जाळवनातली पाऊलवाट तुडवत तो उंबर नाल्याच्या गारव्यात आला. तर तिथं रत्नाच्या जागी राधी अन गोदी बसलेल्या दिसल्या.